हाय, नमस्कार, जय महाराष्ट्र. कसे आहेत सगळे लोक? बरे आहेत ना? मी आलेले आमचा गार्डन पाईप घेण्यासाठी. आता घराचे सगळं मस्तपैकी गार्डन बिर्डन तयार करते. तर हा ब्लॉक मला चालू करते आपल्या घरासाठी. तर आज मी घराचं काय काय काम करणार आहे, काय काय नाही, तर तुम्हाला मी दाखवते. शेवटपर्यंत व्हिडिओ बघा. आता मी ह्या दुकानामध्ये आलेले पाईप घेण्यासाठी, तर तुम्हाला दाखवते. चला, ठीक आहे. हे बघा, हे पाईप घ्यायला आलो आम्ही. आता बघूया पाईप काय आहे काय नाही पाईपाचं.
अं, शंभर मीटर आठशे रुपयाचा बंडल आहे.
हे बघा,
अजून अं, त्यात भारीतला घेतलं तर आहे का नाही अं, बाराशे रुपयाला जाड आहे. हां हां. पारस आहे अ, जी साधी आहे आणि जी भा भारीतली आहे का नाही ती आकाश फ्लेक्स नावाचं आहे. हा, पारसची साधी आहे, आठशे रुपये बंड बंडल आहे शंभर फूटचा. होय, घेऊ का मग?
चला आता आम्ही पाईप घेतला इथं. यशान मी घ्यायला आलतो पाईप आमच्या गार्डनसाठी, एकदम घरासाठी. तर ऑरेंज कलर घेतलाय. चला, आम्ही साडेसातशे रुपयाचा पाईप घेतला, मोठ्याच्या मोठा घेतला, काहीच कमी नाही केला एकदम. जाऊ दे, म्हणजे हा बिंडल असा मो मोठा घेतला, एक एक बिंडल घेतला. हे बघा, असा एक बिंडल घेतला. जाऊ दे, थोडासा जास्त का घेतला की जाऊ दे, कामी येईन आपल्या मोर. अजून आपल्या गार्डन बनवायचं आहे, गार्डनच्या असं पाणी बिणी घालाय बस चांगलं वाटते है ना, बरोबर आहे का नाही? ठीक आहे. तर आता येस खोलते बघा, ते बांधतोय दादा. आम्ही खोलून बघितला, आता तो दादा बांधतोय एकदा, तर आम्ही जातोय एकदा. ठीक आहे. बघा, हवे आमच्या गावाचा हवे आहे आणि तुम्हाला पण घ्यायचं असेल तुम्ही इथे येऊ शकता. शेळगाव रोडला दुकान आहे बघा. ठीक आहे, चला चला आता गाडी वालती येतच्या बसते आता गाडी. चला आता मी पाईप आणला. हे आपलं मोटर आहे बघा, इथं बोर्ड आहे. हे आणलंय बघा, आपला पाईप आणला मी जाऊन, आताच आणला जाऊन. हे सगळं मस्त आपलं घराचं चांगलं करून घेते. हे माझं घर आहे बघा, हे घराचं पटांग आहे, बघू शकता, हे घर आहे माझं. आता हे चीच काढायली ना, तर इथं सगळं मुरुम भरून घेते. हे चीच काढून टाकते. हे बघा, हे चीच आहे आपली. हे चिचला आहे ना आता फळ लागले, हे फळ लागले म्हणून आहे ना चीच मी काढू नाही शकत, कारण कसं आहे माहिती आहे का, खूप चिचा लागल्यात. आणि चिचाला आहे ना, हे चिचा सगळ्या वाकड्यात ना, अशा लोकांच्या इकडे जातात ना, फंड्या बिंड्या चांगलं नाही वाटत ना. कोण आपले आपल्या आपल्यामुळं कोणाला तकलीफ नाही व्हायला पाहिजे. त्यांच्या घराकडे साईडला जाते, ते कापून टाकूया. ही चीच पण, ही सगळी चीच करायची करायची बघा. हे आपलं दगडी बिगडी आहे ते सगळं साफसफाई करून बिरून मस्त एकदम झाडं फुलं बघा इथं काय लागलं, झाडं बिरं लावतो का इथं कसं आपल्या बघा. हे आपलं घराचं हे आहे बघा, मस्तपैकी रामपाय झाडं पण लागतात बघा आपल्या इथं. हे सगळं गार्डन करून घेते बघा मी. ठीक आहे. हे बघा, हे आपलं घर आहे. पण त्या धर्माचं आता धरम पण आणायचे आपल्याला. ह्या धर्मामध्ये आहे ना, हे वाईट धरम असतं ना, हिरवं पाणी होतं. हे बघा, यस थोडासा इथं इथं तुकडा कापून टाक आणि जोडून बघ पाईप. ठीक आहे, हाय की आपल्याकडे होतं की तिला का
नाही, ही ते दुसरं जुनं चुकीचं आणलंय.
मग
हे फक्त ह्याचं आणलंय आपण आधीच काय अं, पावणे इंच, ते दे एक इंचचा पाईप आहे.
हो यार, मग
त्या पागून पागून ह्या बसवायला लागेल.
आता ठीक आहे, बसून टाक एकदम. ठीक आहे. हे बघा आता ही आमची मोटर आहे. ह्याचा उपसा नाही झाला, लय दिवस झालं काहीच नाही. आता हे बघा सगळं हे नाही साफसफाई करतो जरा. आता हे बघा मुरुम भरायचा आहे पहिली बात. आता साफसफाई पण करून जमणार नाही, कारण हे मेन झाड काढायचं आपलं. हे झाड हे आहे ना आपले झाड, हे काढायचंय बघा, हे चिचत झाड काढायचंय. त्याच्यानंतर का घर एकदम स्वच्छ करते, मस्त करते आणि गार्डन टाईप बनवते एकदम. सगळीकडे काय असं कार्पेट बिरपेट लावून गेट लावायचं आहे अजून मला. पण हे चीच काढल्याशिवाय मी काहीच करू शकत नाही बघा. आणि चिचाला चिच लय लागली हो का, ह्या साईडला चिच नाही लागली, पण हे सगळं गार्डन टाईपचं करते. येस करतोय बघा किती मेहनत करतोय. येस बघितला का आमचा बघा. आता पाईप आणलाय चांगला, मोठ्याच्या मोठा आणला. एक मिनिट तुम्हाला दाखवते. इथं टॉप करायचं कुठं आहे रे व्हिडिओ? तिथून कशा कापायचं? येस येस का फाटलाय बरं जाऊन दे.
तिथं फाटलाय.
ती पण चांगला तिथं हे कर. येस कापतोय ते पाईप. आणि तिथं चांगलं चांगलं जाम करून टाक पाईप. काम झालं की आतमध्ये ठेवून द्यायचा पाईप. हे काय माहिती आहे का, ह्याने घेऊन त्याने घे, सोम्या घे, गोम्या घे, अजिबात कोणा पाईप द्यायचं नाही आता. काय नाही, काही पाईप आणलाय बाया, सातशे पन्नास रुपयाचा पाईप घेऊन आली बघा. तुम्हाला कोण कोण मला बोललं होतं की जांभळे झाड दाखवा, ती काय रामफळ झाड दाखवा म्हणून. तर का हे रामफळ झाड आहे बघा, हे वरचं आहे ना असं घरावर गेले बघा. हे सीताफळ झाड आहे, ह्याला सीताफळ एक पण नाही लागलं बघा. बघा किती झाड सही झाले बघा, किती मस्त माझ जागा बिगा आहे, करीपत्ता बिरपत्ता सगळं लागलंय बघा. हे आमची बाजूला लोक आम्हाला बघतात टाका माका टाका माका टाका माका. हा काय माहित नाही. आज सातशे पन्नास रुपये आणि तिकडे लावून गेलो तो शाळगावच्या खाण्याला गेलो. बरं आहे की आपलं एकदम. आता चिच काढायचं पण आता ते चिचलाही आलं या. अय काय होतंय गरीबा गरिबाचं काम का थांबवलंय? हा काय मॅडम म्हणताय तुमचा व्हिडिओ काढायला पाहिजे होता. थांबा तुम्हाला दाखवते. हो काय आमची आखी बघा, हो का ती घर काम चाललंय ना, अजून काम नाही झालं लेकरांचं बघा. हे बघा आमचं गाववाले, हे हे बघा, हे आमचा गावाचा परिसर बघा. हा
आता लय गुन्हा ठेवायचं नाही बरं का.
लगेच काढून ठेवायचं, तुम्हाला ठेवायचं नाही काहीच नाही बघा. हेच काम करतो, चालतो तुम्हाला दाखवते हो का. बघा आता हेच करतोय, जोडतोय आता पाईप. एकदाच खर्च केला जाऊन द्या म्हणते हो का. सगळा पाईप आणलाय बघा आता. आता सगळं घरदार धुवून घेते बघा. हे बघा कसं ते कापतोय दास
चपटा आहे, चपटा तर काय करायचंय कुठं काय होतंय.
कोण की थांब नको कापू, कापूच नको थांबते. चुली आहे ना गॅसवर हे करू आपण, गरम करायचं ते फुलते लगेच. कापायचंच नाही कोणची गोष्ट. मग मी कापायचं नाही म्हणून कापा नवीन आणलाय बघा तसं. बघा ह्याची हवा गेली हो का. बघ बरं बरं झालं नाही कापलं ते आता लावून टाका आता ते चांगलं गरम करते चुलीवर जाऊन, गॅसवर जाऊन.
तेच करतो.
हम्म. चला तुम्हाला घर दाखवते माझं घर कसं झालंय बघितलं का भावांनो. आता घर हो का, हे माझं घर आहे, मस्त घर आहे का देवा दयाने तुमच्या आशीर्वादाने. हे माझं मी हे घर कसं घेतलं, कधी घेतलं आणि कसल्या म्हणजे को माझ्या पैसे घराला पैसे कुठून आलं, हे माझं बघा घर आहे बघा. हे हे बघा हे आमचं बेड बीड आहे. पण आता सध्या इथं कोण राहत नाही, काहीच नाही. हे आमचं देवबाप्पा आहेत, हे आमचं घरदार आहे आमचं बघा. तुमच्या आशीर्वादाने चांगलं घर आहे. आता बघा हे नंतर आपण बांधू, ह्याला पण बांधू, ह्या घराला पण बांधू. का इथं कोण राहतच नाही. हे तर आहे सगळा पसरा बिसरा, भाव्यान पण नाही दिलं मी, जा म्हणजे कोणी आलं गेलं झोपायला बिपायला जागा बिगा होती म्हणून त्याच्यासाठी मी नाही केलं एकदा. हे काय बघा यश किती मेहनत करते बघितलं का बघा. चला तुम्हाला असं व्हिडिओ दाखवते एकदा. आम्ही परत ह्या दुकानमध्ये आलो. का आलो? कारण की एक एक इंचाचं ही होतं आणि आम्ही पावणे इंचाचा पाईप घेतला होता. मग आम्ही हे रिटर्न करायला आलो आणि आता आम्हाला एक इंचाचा पाईप घ्यायचा आहे. ठीक आहे, चला चला आता दुसरा पाईप आणला हो का आम्ही जाऊन. आता हे बघा पिवळा आहे, हे पण आणला बाया, ह्याला साडे पंधराशे रुपये दिला ह्या पा पाईपाला, माहिती आहे का. एक इंचाचा पाईप म्हणजे महाग आहे हो का बघा. आणि मुदाम आणला मोठा, जाऊन द्या आता काय करायचं. किती मीटर आहे हा?
हा मग बघायला लागतं.
किती मीटर आहे लिहिलं असेल कुठे?
हा हा एकतीस मीटर असेल.
एकतीस मीटरचं काहीतरी आहे बघा.
हा एकतीस मीटर आहे.
हां, आणि चांगला घेतला पाईप, एकदाच घेतला का टेन्शन नाही. घरी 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 तेच करत बसायचं. इथं पाणी सांडलं तिथं पाणी सांडलं बघा, आहे का नाही, बरोबर आहे का नाही. चला आता तुम्हाला दाखवते. आता घरी आले हो, काही पाईप आणला, तो तो वापस केला पाईप. हा घेतला पारसचा पा पाईप, मोठाच्या मोठा पाईप घेतला बघा. एक इंचाचा पाईप घेतला. काय घेतला आणि मोठा का घेतला? कारण आपलं घर मोठं आहे ना, म्हणजे मागणं पूर्ण सगळीकडे आता झाडं बिर लावले तर टेन्शन नाही. आता ऊन लय लागतंय म्हणून हा पाईप मी लावला नाही मिशनी आता मोटरला. आता घरं बिरं धुवून घेते मी चांगली मस्तपैकी एकदम. आणि घरं धुवून घेतल्यानंतर बघा पाणी किती फास्ट चालतंय तुम्हाला दाखवते. ठीक आहे, चला. ह्याच्यामध्ये बघा मी पाईप खोलतोय तर कशी हवा जाते हो का, हो का हवा बघा, हवा जाते म्हणजे ह्यात हवा भरल्या का ताई. पाईप मजबूत आहे पण काय पण म्हणा का मजबूत आहे. पंधराशेला पन्नास रुपये गेलं त्याचं गम नाही. हे बघा
कापायला लागते.
नको आता
तिथनं कापतोय मी.
नका. चला आता येत चाललाय पाईप जोडायला बघा आपल्या ह्याला कशाला मोटरला बघा. आता इथं पाईप हा जोडायचा आहे आपला पाईप. येस कसा जोडते सगळं करतोय बघा. बघा तुम्ही बघू शकता. सुंदरी सुंदरी तुझं नाव काय, लयच मोठा पाईप झाला येस. अरे बापरे हो का, एवढा मोठा झोन सुद्धा तिकडे मामा द्यायला लागला अर्धा पाईप.
हो का, एवढा मोठा पाईप बघा, पाईपच पाईप. हा बाई थांब.
अजून आहे वय.
अरे बघ एवढा मोठा आहे, काय करायचं एवढा मोठा पाईप? त्या मामा देशातला अर्धा पाईप. बघा हे पाईप बघा किती आहे, बघितला का? बघितला का पाईप केवढा आहे? अजून एवढा पाईप आहे, एवढा पाईप जाऊन सुद्धा एवढा पाईप आहे बघा. जेवढा लागतं तर का बाकी कापून दे मामाला. बघा बघा किती पाईप आहे हे बघा, पाईप मोठाच्या मोठा आहे पाईप. एवढा काय करायचं आहे आपल्याला? अयो केवढा पाईप आहे. ओ my God, देखो तिथं लाव, तिथं बघ निघाल, तिथं निघालं. यू बघा कपडे बदली केली, आता धुवायचेत ना, कामं करतात घरची कामं करतात. हे बघा बघा आलं पाणी, आलं हे पाणी आलं. ती लाव ह्याचं हे काढ आणि ती लाव, ही लाव, त्या तोंड लाव, ती कर, काढून टाक, काढून टाक, नंतर बघा येईन. ओ कहते हैं हमसे अभी उम्र नहीं है प्यार की.
थांब की. ती कापायला लागेल, कापायला लागेल.
हे बंद कर, बंद कर, मोठं बंद कर, जा ओम का बंद कर बापू. पाणी चालू वाया, पाय बसवायला नाही काय ना, तर चालू केली एकदा. पाणी लय फास्ट आहे आपल्याकडं. एक काम कर, तो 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 ती ती तोंड लाव.
चाकू घेऊन ये राव. हा हा ती कापायला लागते, थांब.
थांबा एक मिनिट थांबा. चला घेतले बाथरूममध्ये पाणी सोड. ए बापू तिथली चाव्या आण, तो ती चाव्या बाथरूमची आण, लोक आण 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 ते चाव्या तो साईडला आण तिथं का त्या झाडावर, त्या झाडावर उमरा झाडावर तिथं आहोत ये इथं. हा ती नाही दुसऱ्या दुसऱ्या. हे बघा आपलं उमरा झाड आहे. हो तिथं पाणी माहिती, उमरा झाडाला पाणी नाही काय नाही. हो इथं कोण पाणी लागेल टाकायला? हा ह्या बाजूवाल्यांना आपली जागा पाहिजे वापरायला, पण झाडाची कदर नाही करणार कोणी. होत आपल्या उमराच्या झाडाला पाणी किती पाणी बघा, होतं पिऊन दे. हे आपल्या उम उमरा झाड आहे माझं. कुठं काढलं? खोल बापू ती बाथरूम खोल. मग चांगलं झाडा पाणी मार. हे बघा हे हे चाल गवात कर, ह्याचं गवात कर, ह्याचा या हे काढून टाका, या येरपत नाही पाहिजे. ह्याचं हे कुठं आहे ना? हा बाजू कर बापा, बाथरूम पाणी टाक.
मला जाऊ ना.
ते बाथरूम पाणी टाक. बाथरूममध्ये पाणी इथं सगळे हे करायला जातात एकदम, ह्यात पाणी वाटाय काय नको. धू चांगलं बापू. हे बघा मी आयतच घेतलंय बाथरूम. बघा वरण धू, वरण धू, वरण वरण धू.
म्हणजे उपसा बी होते आपल्या पाण्याचा. ठीक आहे, बाहेर नाही सगळं धुवून घे. बघा तर तिकडे त्या झाला जा करीपत्ता पाणी टाक. बंद कर आता, बंद कर. त्या बादली भरून तू
थांब, प्रेशर सोडायला लागते जेव्हा पण ते बाहेरनं पाणी येत नाही तेव्हा पण पाणी सोडायला लागते.
कुठं बाहेर येतोय नंतर काय, नंतर चल, नंतर काय.
हा हो का, आलं आलं पाणी आलं.
आलं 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 पाणी. चल हो का, इथं पाणी आलं इथं. हे इथं हो का, ह्याच्या सती म्हणते की आमच्या इथं चिंबूर नाही हो का. हे बाथरूमचं पाणी इथं येते, इथं मुरतं या. त्याच्यामुळे ना गावाला म्हणते आम्हाला चिंबूर करून द्या म्हणून. आता एक व्हिडिओ बनवते अजून एकदा. हे कर इकडून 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 जाऊन ते नको दूध बसू यश. इकडून जा, इकडून जाऊन ते हे कर. उमरा पाणी टाक ह्याला, काय म्हणतात त्याला, करीपत्ता पाणी टाक करीपत्त्याला. इथं इथं ओके, इथं माझ्या बोरीला बोर बोर कोणी पाडली खाली बोरीला.
मी ती जळून गेली.
चला भावानं इथं करा बापू, तिथं उमरा टाक, ह्याला पाणी टाक, करीपत्त्याला टाक. थांबा तुम्हाला दाखवते. बघा किती फळशीर आपल्या ह्याच्यामध्ये. चल शेत पाणी नको लय नासू.
थांब
तिथं उमरा टाक, तिथं टाक, त्या झाडांना टाक, तिथं झाडांना टाक पाणी. बापू
थांब की जर की सरकी बाबा जरा ती झाड.
धुवून बिन घेतो सगळी गाडी. गाडी धुवून घेतली, माझ्या भावाची गाडी आहे. बघा इथं करीपत्ता आहे बघा, इथं झाड आहेत ना, झाडांना पाणी टाकावं. बघा पाण्याशिवाय सतना गत्व, स्वतःचं पाणी पाहिजे, बरोबर आहे का नाही? आता प्रत्येकाच्या घरी घर आहे ना, ही आहे बघा बोरिंग, बोर घेतली आहे सगळ्यांच्या. आता लय दिवस झालं पाण्याचा उपसा नाही काढला ना, ते पाणी जायला पाहिजे ना घाण पाणी, त्याच्यासाठी पाणी आम्ही उपसा करतोय पाण्याचा. आता तुम्ही म्हणता एवढं मोठं पाणी का तुम्ही खर्च करताय, तर ती उपसा करण्यासाठी हो का तिथं झाड आहे बघा, झाडाला पण पाणी नको बाई, बरोबर आहे का नाही? बघा तिथं बाथरूम धुवून घे बापू, बाथरूममध्ये पाणी टाक, बाथरूममध्ये पाणी टाक. हा बाथरूममध्ये बी आहे इथं आमच्या, धुवून घ्यायचं बघा सगळ्यात. म्हणजे घाण गुण झाली ना, आता साफसफाई करून घेते. दिवाळी आली, आली माझ्या घरी दिवाळी.
बघा बरं तिथला फटा हाणायचा हो का. अयो किती फळ लागले बघा की हो का, रामफळ लागले, रामफळ किती. चल बापू बाद झालं, चला बापू मोठे बंद कर. ए ओमकार इकडे बापू, ही चूल इथली चूल काढ, चूल बी धुवून घ्या. तुला बंद करते काय, नको बंद कर, नको बंद कर बापू, नको बंद कर. इकडे इथली चूल उचल बापू, इथली चूल उचल. चूल चालू करते आता, चुलीवर चहा बनवते. चला दुसरा का चुलीवर धुवून टाक, चूल पिटवू आपण जरा. एक चूल घेते चांगली मोठी त्या मोठी. बघा चूल काढली मी आता बाहेर, चूल बाहेर काढली बघा. हांडा घे बाबा ओमकार, हांडा ना प्यायच्या पाण्याचा हांडा बादल्या काय बाहेर ते जरा नको आता जाऊ दे. चला हे करून घेते आता एकदा. दुसरे उमरा आहे
धर चालू धर. धर चालू कर गाडी. ती किती उगाच असते त्याच्यामध्ये कापड आहे.
ते सगळं धुवून काढते बघा. या दोन मिनिटं बंद कर, बंद कर, बंद कर, मोठं बंद कर.
थांबा.
एक आह भरी होगी हमने भी नहीं सोचा. झालं बघा घर स्वच्छ बघा माझं. चला ते कपडे पुसून घेते सपडे. घर सगळं स्वच्छ झालं, पाण्याने पिण्याने धुवून घेतलं. चला घर स्वच्छ झालं बघा, हे सगळं स्वच्छ करून घेतलं बघा, धुवून बिवून सगळं घेतलं. बघितलं का हो का, सगळं धुवून घेतलं मी घरदार हो काही गॅस बीस सगळं धुवून घेतलं. आता हे भांडी राहिलं घासायची, तर भांडी घासून घेते. हे बघू शकता माझं घर बघा हे. हा का डबल कॅमेरा चालू केला आहे. हो का, हिकडचं पण धुवून घेतलं, हे घर पण हिकडचं पण सगळं खालचं बिलचं खाता खालचं. आता हे सगळा पसरा वर घेतला होता, हे आता ठेवून देणार. हे बघा हे आमचं शूटिंगचं सामान आहे साईडला, सगळं पसरा आता वर आहे. वर हे सगळं ठेवून द्यायचं आहे मला का इथं, हे ठेवून द्यायचं आहे बघा. कसं वाटतंय माझं घर बघा, आता ह्याला पत्रा बित्रा बदली करायचं, पण आताच नाही अजून जरा. तर इथं बाजूची लोक इथं समोर काम चालू आहे, तर ते लोक आता इथं जेवायला आलेत बघा आपल्या इथं. बघा झालं घर आपलं स्वच्छ. बघा बाहेरचं पण आता हे लोक इथं जेवतात. ते तर समोर काम चालू आहे ना, तर ते आहेत लेबर आहेत बघा. बघा त्या लोकांनी सीताफळ आणलं होतं त्यांना खायला, त्यांनी मला सीताफळ दिलं. त्यांना कसं माहिती मला सीताफळ आवडते म्हणून. <laughs> चला आपण सीताफळ खाऊया, कपडे बिपडे बदली करूया आणि मग जाऊया आपण तिकडच्या घरी. ठीक आहे. हे बघा झालं आपलं घर सगळं स्वच्छ झालं. आता दिवाळी, आता मी जे मी आम्ही दिवाळी नाही करणार, माझी आई गेली ना तर आमच्या आईसाठी दिवाळी नाही करणार, फक्त साफसफाई करून घेतली. आता वरी सराद आहे ना बारा तारखेला, तर पाहुणं रावळ्या येतात ना, वरी सरदार येतात ना गावाचे, म्हणजे भावकी बिवकी येते, पाहुणं रावळ्या येतात, तर बसाय उठाय घरं पाहिजे ना, तर धुवून बिवून घेते, सगळं अंगान स्वच्छ करून घेते. तर हा ब्लॉग कसा वाटला नक्की सांगा कमेंटमध्ये. चला बाय बाय.